नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 5 फेब्रुवारी सायंकाळ आणि आत्ता आपण पाहूयात की 6 फेब्रुवारीला राज्यात हवामान कसे राहील, तसेच येणाऱ्या दिवसात राज्यात जे काय अवकाळी पावसाची शक्यता बनते त्याबाबतचा डिटेल अपडेट. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं की राज्यात थोडंसं इकडे सातारा, सांगलीच्या आसपास थोडेसे किंवा कोल्हापूरच्या आसपास थोडेसे ढगाळलेलं वातावरण आहे. खूप जास्त ढग नाहीत आणि तुर्तास तरी राज्यात ढगाळ हवामानासह फक्त उकाडा वाढण्याची शक्यता आहे आणि पावसाची शक्यता सध्या नाही. आणि तुम्ही अनुभवलं असेल की कालपासून किंवा आजपासून तर उन्हाचा चटका जरा अधिक वाढला आहे. बरेच असे भाग आहेत ज्या ठिकाणी तापमान 34 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलेलं आहे आणि कोकणात तर हे तापमान 34 अंश सेल्सिअसहून अधिक पाहायला मिळतं आहे. आणि जवळपास आता थंडी संपलेली आहे आणि उन्हाळा सुरू झालेला आहे आणि यावर्षी जरा लवकरच उन्हाळा सुरू झाला आहे. आणि यावर्षीचा उन्हाळा आधी आपण सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस आपण अल्निनोच्या अपडेट सांगितल्या होत्या त्याप्रमाणे यावेळेसच्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला जास्त ऊन किंवा जास्त कडक ऊन पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तर सध्या ती स्थिती आहे. राज्यात 6 तारखेला तर पावसाची शक्यता नाही, पण साधारणतः 9 तारखेच्या आसपास राज्यात थोडंसं ढगांची दाटी वाढू शकते. लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी 9 तारखेला ढगांची दाटी जास्त वाढेल. सध्या तरी 9 तारखेला या ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज दिसत नसला तरीसुद्धा थोडाफार बदल झाला तर स्थानिक वातावरण जेव्हा सक्रिय होतं असं कडक उन्हामध्ये तर एखाद्या ठिकाणी पाऊस सक्रिय होऊ शकतो. पण तुर्तास तरी 9 तारखेला विशेष शक्यता नाही दिसत. स्थानिक वातावरण तयार झालं तर 9 तारखेला या ठिकाणी पावसाची शक्यताही राहील. त्यानंतर 10 तारखेला जर आपण पाहिलं की 10 तारखेला मात्र पावसात वाढ होईल आणि 10 तारखेला नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती या ठिकाणी पावसाची विशेष शक्यता 10 तारखेला बनते. सोबतच शेजारचे भाग असेल बुलढाणा, जालना, बीड, धाराशिव या ठिकाणी ढगाळ हवामान आणि स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा पाऊस. त्यानंतर 11 तारखेला सुद्धा राज्यात विदर्भाच्या भागांमध्ये खास करून पूर्व विदर्भ असेल किंवा पश्चिम विदर्भ या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता अधिक आहे आणि शेजारच्या मराठवाड्याच्या भागांमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात गर्जनेसह पाऊस होऊ शकतोय. बाकी त्याच्या अपडेट्स आपण येत्या दिवसामध्ये अजून जसे अजून क्लिअर होतील तसे आपण देऊ. तुर्तास सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. तापमानाचं बोलायचं झालं तर राज्यात इकडे पाहू शकता सिंधुदुर्ग भागांमध्ये तापमान 36 अंश सेल्सिअसहून अधिक पाहायला मिळू शकतंय. कोकणातील इतर ठिकाणी सुद्धा 36 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहील आणि राज्यातील बरेच असे भाग असतील, मग इकडे कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूरपासून नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, मराठवाडा विभागामध्ये जवळपास सर्वच मराठवाडा विभाग किंवा संपूर्ण विदर्भाच्या भाग असतील या ठिकाणी तापमान साधारणतः 34 अंश सेल्सिअस ते 36 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहू शकते. थोडासा अपवाद वगळता ज्या ठिकाणी तापमान 33 किंवा 32 अंश सेल्सिअस राहील, नाहीतर बऱ्याच ठिकाणी तापमान 34 अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता आहे. उन्हाळा वाढला आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. जरूर हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.